आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi market येथील कांदा बाजारभाव. मे बाळासाहेब सखाराम मेमाने, गाळा क्रमांक सहाशे आठ यांच्या आडतीवरील चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचे. पाहूयात काय होते बाळासाहेब मेमाने यांच्या आडतीवरील कांदा बाजारभाव. नवीन कांद्याचे बाजारभाव: एक्स्ट्रा सुपर फुल गोळे कांदे काही वकले निवडक बावीसशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटल, म्हणजे बा दोनशे वीस ते दोनशे तीस रुपये प्रति दहा किलोपर्यंत बाजारभाव भेटला. तर गोळे कांदे दोनशे ते दोनशे दहा रुपये, मोक्कल एकशे पंच्याहत्तर ते एकशे नव्वद रुपये, मीडियम दीडशे ते एकशे सत्तर रुपये, गोल्टा गोल्टी सत्तर ते शंभर रुपये, चिंगळी वीस ते चाळीस रुपये असा बाजारभाव होता. इंदोर बटाटे नवीन शंभर ते दीडशे रुपये, भुईमुग शेंगा तीन दाणी सहाशे ते सातशे रुपये, भुईमुग शेंगा दोन दाणी पाचशे ते सहाशे रुपये असा बाजारभाव मे बाळासाहेब मेमाने, गाळा क्रमांक सहाशे आठ, पुणे गुलटेकडी मार्केट यार्ड यांच्या आडतीवरील आपण पाहिले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.